नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दत्त जयंतीनिमित्त आपण कोणकोणत्या विशेष अशा प्रभावी सेवा करू शकतो ते आपण जाणून घेणार आहोत. येत्या 15 डिसेंबरला आहे दत्त जयंती आणि दत्त जयंतीनिमित्त आपल्याला काही विशेष सेवा करायच्या असतात. आपल्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी स्वामी प्रकट दिन असो, स्वामी पुण्यतिथी असो किंवा दत्त जयंती असो, हे जे काही विशेष दिन आहे ते आपल्या सगळ्यांसाठी खूप जास्त महत्त्वाचे असतात. कारण की या दिनानिमित्त आपण भरभरून अशी आपल्या गुरूंची सेवा करत असतो आणि आपले गुरुसुद्धा आपल्याला त्या सेवेचं फळ योग्य वेळी देत असतात. आपण केलेली सेवा ही कधीच वाया जात नसते. आपण जी काही त्यांची तोडकी मोडकी सेवा करतो, अर्थात ती जी काही सेवा आहे ते आपले गुरु स्वीकारत असतातच आणि त्याचं फळ आपल्याला योग्य वेळी नक्कीच देतात. फक्त सेवा ही मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने आपली असायला हवी. तर दत्त जयंतीनिमित्त आपण स्वामींच्या कोणकोणत्या सेवा करायला हव्यात, 7, 11, 21 दिवसांसाठी आपण या सेवा करू शकतो, त्या सेवा कोणत्या आहेत आणि कशा करायच्या आहेत ही माहिती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण दत्त महाराजांच्या कोणत्या सेवा करू शकतो ही माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघा, दत्त जयंतीनिमित्त तुम्हाला जितक्या सेवा करणं शक्य होईल तितक्या करण्याचा प्रयत्न करा. आपला कामातला वेळ काढून तुम्ही सेवा करा, कारण की हा जो काळ आहे या काळामध्ये आपल्याकडनं जास्तीत जास्त सेवा घडत असते आणि जेव्हा आपण अशा विशिष्ट दिनी विशिष्ट सेवा करत असतो तेव्हा त्याचं फळ आपल्याला दुपटीने मिळत असतं आणि हा आपला सेवेचा बॅलन्स मागे पडत असतो आणि हाच बॅलन्स आपल्याला आपल्या संकट काळात, दुःखात, अडचणीत नेहमी कामी येत असतो. कारण की आपले गुरु त्या संकटातून, त्या दुःखातून, अडचणीतून आपल्याला सहज बाहेर काढत असतात. जेवढी आपण सेवा करू ना तेवढं जास्त आपल्याला त्याचं फळ मिळतं. आपले गुरु आपल्या पाठीशी असतात. दत्त महाराज असो, आपले स्वामी महाराज असो, तुम्हाला सगळ्यांना माहीत असेलच की आपले स्वामीसुद्धा दत्त महाराजांचाच अवतार आहेत. त्यामुळे तुम्ही जी काही सेवा कराल तोडकी मोडकी, अर्थात ते आपले स्वामी स्वीकारणार आहेतच. पण फक्त सेवा मनापासून पूर्ण श्रद्धेने करा. असं समजू नका की आम्हाला वेळ मिळत नाही, आम्ही कोणतीही सेवा करू शकत नाही. जर आपण स्वतःला स्वामी सेवेकरी म्हणून घेतो ना, तर आपल्याकडनं काही ना काही सेवा त्यांची घडली पाहिजे. आपल्याला एक तळमळ असली पाहिजे की मी कोणती सेवा करू, माझ्याकडनं काही ना काही सेवा घडली पाहिजे, माझा कामातला वेळ काढून मला माझ्याकडनं काही ना काही सेवा घडली पाहिजे, मी कोणती सेवा करू शकतो, ही आपली तळमळ पाहिजे, आपली धडपड पाहिजे. आणि जेव्हा आपल्याला इच्छा असते तेव्हा नक्कीच आपल्याला वेळसुद्धा मिळतो. फक्त आपली इच्छाशक्ती पाहिजे सेवा करण्यासाठी, तेव्हा आपले स्वामीसुद्धा आपल्याकडनं ती सेवा पूर्ण करून घेत असतात. फक्त आपली इच्छाशक्ती दृढ पाहिजे, नाहीतर आपण जर टाळाटाळ केली की माझ्याकडनं ही सेवा होणार नाही किंवा मला वेळ नाही आहे, मला बाहेर कामाला जावं लागतं किंवा मला वेळच मिळत नाही, अशा वेळेस काय होतं, आपण टाळाटाळ करतो आपल्या सेवेसाठी आणि त्याने आपलंच नुकसान होत असतं. कारण की आपण जर स्वामी भक्त आहोत, मी स्वामींची सेवेकरी आहे असं आपण जेव्हा म्हणून घेतो ना, आपल्याला नेहमी वाटतं की मला स्वामींनी खूप द्यावं, पण त्या अपेक्षेच्या बदल्यात आपण स्वामींची सेवा मात्र काहीच करत नाही. म्हणूनच आपण जेवढी अपेक्षा स्वामींकडनं ठेवतो तेवढी सेवा पण आपल्याकडनं घडली पाहिजे त्यांची. त्यासाठी आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. आणि आता दत्तजयंतीनिमित्त आपण सगळेजण सेवा करणारच आहोत आपापल्या परीने.
तर बघा, आपण दत्त जयंतीनिमित्त कोणकोणत्या सेवा करू शकतो. त्यातली सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली सेवा आहे जी खूप प्रभावी आहे, ते म्हणजे गुरुचरित्र पारायण. आता गुरुचरित्र पारायण कसं करावं, कोणी करावं, कोणते नियम आहेत, कोणत्या अटी आहेत, ही सगळी माहिती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर अवश्य बघा. आणि त्यानुसार आपल्याला 9 डिसेंबर ते 15 डिसेंबर या दरम्यान गुरुचरित्र पारायण करायचं आहे. आणि ज्यांना खरंच शक्य आहे हे पारायण करणं त्यांनी अवश्य करा. ज्यांना सामूहिक पारायण करण्याची इच्छा आहे, केंद्रामध्ये जाऊन, मठामध्ये जाऊन त्यांनी सामूहिकरित्या हे पारायण करा. त्याचं फळ तुम्हाला तेवढ्याच पटीने जास्त मिळणार आहे. त्यानंतरची सेवा आहे ते म्हणजे आता ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य नाही, बघा ज्यांना गुरुचरित्र पारायणाचं फळ हवं आहे पण गुरुचरित्र पारायण करू शकत नाही, त्यांच्यासाठी संक्षिप्त श्री गुरुचरित्र हे पारायण तुम्ही करू शकता. हे पारायण कसं करावं, काय करावं याबद्दल लवकरच तुमच्यासोबत माहिती शेअर करेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणकोणत्या सेवा करू शकतो हे जाणून घेऊया. तर त्यानंतर बघा, तुम्ही दत्त महाराजांची सेवा म्हणजे जी आपण नित्यसेवेमध्ये पण करत असतो, बरेच जण करत असतीलच. ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य नाही आहे, ज्यांना तेवढा वेळ नाही आहे किंवा जे नियम अटी पाळू शकत नाही, आणि गुरुचरित्रातला 14वा आणि 18वा अध्याय तुम्ही पठण करू शकता. या 25 नोव्हेंबरपासून ते 15 डिसेंबरपर्यंत तुम्ही 21 दिवस ही सेवा करू शकता. संकल्पयुक्त तुम्ही ही सेवा करू शकता. जर तुमची काही इच्छा असेल, तुम्ही संकल्प करा की मी माझ्या या इच्छेसाठी 14वा आणि 18वा अध्याय दत्त जयंतीनिमित्त पठण करणार आहे, असं तुम्ही संकल्प करू शकता तुमची इच्छा सांगून. किंवा जर तुमची कोणतीही इच्छा नाही, फक्त तुम्हाला आपल्या महाराजांसाठी सेवा करायची असेल तसंही तुम्ही म्हणू शकता, तसंही तुम्ही संकल्प करू शकता की महाराज मी फक्त ही सेवा तुमच्यासाठी करत आहे आणि माझ्याकडनं तुम्ही ही सेवा पूर्ण करून घ्या, असं तुम्ही संकल्प सोडू शकता. तर बघा, आपापल्या इच्छेनुसार तुम्ही संकल्प करून तुम्ही ही सेवा करू शकता. तर गुरुचरित्रातला 14वा आणि 18वा अध्याय तुम्ही पठण करू शकता. बघा, गुरुचरित्र ग्रंथातले हे जे काही दोन अध्याय आहेत, 14वा आणि 18वा, हे मेरुमणी मानले जातात. ते का ते सांगते, कारण की 14वा अध्याय हा आपल्याला संकटातून मुक्त करत असतो. आपल्या आयुष्यात जे काही संकटे, दुःख येणार आहेत ते आपल्यापासून दूर जातात, ती गुरुकृपेने टळतात सुद्धा आणि आपल्याला समजत सुद्धा नाही की कधी संकट आलं आणि कधी गेलं. म्हणून 14वा अध्याय आपल्याला पठण करायचा असतो. त्याचबरोबर 18वा अध्याय हा आपल्या लक्ष्मी प्राप्तीसाठी पठण करायचा असतो. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदावी यासाठी हा अध्याय आहे आणि जो आपल्याला पठण करायचा असतो. तुम्ही हे दोन अध्याय, ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य नाही त्यांनी हे दोन अध्याय, 14वा आणि 18वा अध्याय तुम्ही संकल्प करून रोज 25 नोव्हेंबर ते 15 डिसेंबर पठण करू शकता. ज्यांना 21 दिवस पठण करणं शक्य नाही त्यांनी 11 दिवस करा. 11 दिवसांची तुम्हाला जर ही सेवा करायची असेल तुम्हाला 5 डिसेंबरपासून सुरुवात करावी लागेल ते 15 डिसेंबरपर्यंत. जर तुम्हाला 7 दिवसांची ही सेवा करायची असेल तर तुम्ही 9 डिसेंबरपासून सुरुवात करा, 15 डिसेंबरपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे.
तर ही दत्त महाराज तुम्ही सेवा करू शकता. त्यानंतर बघा, तुम्ही घोरकष्टधरण स्तोत्र पठण करू शकता. आता घोरकष्टधरण स्तोत्र याबद्दल सुद्धा मी तुम्हाला अनेक वेळा माहिती दिलेली आहे. घोरकष्टधरण स्तोत्र याच्या नावातच याचा अर्थ आहे घोर कष्ट आणि उद्धार. आयुष्यातल्या घोर त्रासातून, घोर कष्टातून आपला उद्धार व्हावा यासाठी हे स्तोत्र आपल्याला पठण करायचं असतं. जर तुम्ही हे स्तोत्र रोज पठण केलं ना, तुम्हाला याचा खूप सुंदर अनुभव येईल. पण रोज आपल्याला पठण करणं शक्य नसतं किंवा बऱ्याच जणांकडनं रोज पठण करणं त्यांना शक्य होत नाही. मग अशा वेळेस तुम्ही आता दत्त जयंतीनिमित्त 25 नोव्हेंबरपासून ते 15 डिसेंबरपर्यंत तुम्ही घोरकष्टधरण स्तोत्राचा संकल्प करून तुम्ही ते पठण करू शकता. घोरकष्टधरण स्तोत्र अगदी 6 ओव्यांचं आहे आणि तुम्हाला ते पठण करायला अगदी 2 ते 3 मिनिटं लागतात. जे रोज याचं पठण करतात त्यांना 2 मिनिटांच्या आत त्यांचं पठण करून पूर्ण होतं. श्रीपाद श्री वल्लभ त्वं सदैव श्री दत्तास्मान पाहि देवाय देव भावग्राह्य क्लेश हरिं सुकृते घोरात कष्टादुद्धरास्मा नमस्ते, ही त्याची पहिली ओवी आहे. तर हे असं 6 ओव्यांचं हे स्तोत्र आहे आणि तुम्ही ते 25 नोव्हेंबरपासून ते 15 डिसेंबरपर्यंत हे 21 दिवस तुम्ही याचा संकल्प करून पठण करू शकता. तुम्ही हे स्तोत्र 11 वेळेस म्हणा किंवा 21 वेळेस म्हणा, 51 वेळेससुद्धा तुम्ही हे पठण करू शकता. तुम्ही संकल्प करा की मी 11 वेळेस रोज असं पठण करेल 21 दिवस, किंवा मी 21 वेळेस रोज हे पठण करेल, किंवा मी 51 वेळेस, असं तुम्हाला शक्य आहे. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला सगळ्या सेवा करायच्या असतात. बघा, दत्त महाराजांच्या सगळ्यात प्रभावी स्तोत्रांपैकी हे एक स्तोत्र आहे आणि जो कोणी व्यक्ती हे स्तोत्र पठण करतो त्याला त्याच्या आयुष्यातल्या सगळ्या संकटातून, दुःखातून त्याला मार्ग मिळतो. त्याला कुठलीही अडचण असू द्या, तुमच्यावर कोर्ट कचेरीचे तुमचे कामं असतील, तुम्हाला तुमच्यावर खोटा आरोप लागलेला असेल किंवा तुमची एखादी वस्तू हरवलेली असेल किंवा कुठलीही मोठ्यातली मोठ्यात कामेसुद्धा तुमची या स्तोत्राने पूर्ण होतात. म्हणून हे स्तोत्र खूप प्रभावी आहे. जर तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा केली तर त्याचा तुम्हाला खूप सुंदर अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. त्यानंतर बघा, तुम्ही दत्त बावन्नी पठण करू शकता. ज्यांना यापैकी ज्या कोणत्या सेवा करणं शक्य आहे ना त्या तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. मी असं नाही म्हणत की तुम्ही सगळ्याच सेवा करा. तुम्हाला ज्या ज्या सेवा करणं शक्य आहे संकल्प करून, किंवा तुम्हाला जर वाटलं की मी संकल्प नाही करणार, मी फक्त सेवा करणार आहे, तरीसुद्धा तुम्ही करू शकता तुमच्या इच्छेनुसार. तुम्हाला ज्या सेवा करणं शक्य आहे ते तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर बघा, तुम्ही करुणा त्रिपदी म्हणू शकता. आता करुणा त्रिपदी सुद्धा खूप सुंदर आहे दत्त महाराजांची. दत्त महाराजांना आपण एक केवळीवाणा शब्दामध्ये प्रार्थना करत असतो आणि ही सुद्धा करुणा त्रिपदी खूप सुंदर आहे. आणि जर याचं पठण आपण रोज आपल्या घरामध्ये केलं नित्यसेवेमध्ये, आपल्या घरातलं वातावरण हे शांत होतं. जर तुमच्या घरामध्ये वारंवार कटकटी होत असतील किंवा तुमच्याकडनं काही पाप घडले असेल, अपराध तुमच्याकडनं घडले असतील, कळत न कळत आपल्याकडनं काही चुका घडल्या असतील, तर तुम्ही जर करुणा त्रिपदी रोज पठण केली तर तुमचे ते सगळे पाप नाहीसे होत असतात दत्तकृपेने. फक्त आपले कर्म तिथून पुढे आपल्याला चांगले ठेवायचे असतात. याआधी आपल्याकडनं कळत न कळत काही पाप घडले असतील तर ठीक आहे, पण तिथून पुढे आपले कर्म चांगले ठेवायचे असतात. आणि करुणा त्रिपदीचा सुद्धा खूप सुंदर अनुभव आपल्याला येतो. जे कोणी आता मी रोज ही करुणा त्रिपदी पठण करत असते, त्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे, दत्तकृपेने तुमच्या घरातलं वातावरण हे शांत होतं, एक सुख शांती तुमच्या घरामध्ये नांदते आणि अखंडलक्ष्मीचा वास तुमच्या घरामध्ये असतो. करुणा त्रिपदी कोणती आहे? शांत हो श्री गुरुदत्ता मम चित्ता शमवी आता, तू केवळ माता जनिता सर्वथा तू हित करता, तू आप्त स्वजन भ्राता सर्वथा तूची त्राता. ही आहे करुणा त्रिपदी. तुम्ही ही पण पठण करू शकता रोज 25 नोव्हेंबरपासून ते 15 डिसेंबरपर्यंत. तुम्ही एक वेळेस पठण करा, 3 वेळेस करा, 5 वेळेस करा, 7 वेळेस करा, 11 वेळेस करा, 21 वेळेस संकल्प करून पठण करा. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही ही करुणा त्रिपदी पठण करू शकता. तर अशा रीतीने तुम्हाला या सगळ्या सेवा करायच्या आहेत. तर ज्यांना कोणतीच सेवा करायला जमत नाही, ज्यांना अजिबातच वेळच नाही आहे, तर त्यांनी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा फक्त दत्त महाराजांचं तुम्ही नामस्मरण करू शकता किंवा आपल्या श्री स्वामी समर्थ या मंत्रास तुम्ही जप करू शकता. उठता बसता कधी पण प्रवासात तुम्ही जप करू शकता. कुठलेही काम करताना तुम्ही हे नामस्मरण तुम्ही कधीही कुठेही कसंही करू शकता. नामस्मरणाला मात्र कुठलंही बंधन नाही. आणि जर तुम्ही संकल्पयुक्त दत्त महाराजांची सेवा करणार असाल तर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे तो म्हणजे तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे आणि परान्न घ्यायचं नाही आहे. हे दोन नियम तुम्हाला पाळायचे आहेत जर तुम्ही 21 दिवसांची सेवा करणार असाल तर. आणि गुरुचरित्र ग्रंथातले जर कोणते नियम आहेत काय आहेत ते तुम्हाला सगळ्यांना मी सांगितलं आहे, तो पण व्हिडिओ तुम्ही बघा. त्याचबरोबर संक्षिप्त श्री गुरुचरित्र पारायण कसं करायचं हा पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल. जो संपूर्ण हा ग्रंथ आहे तो आपला फक्त 30 मिनिटात वाचून पूर्ण होतो आणि या ग्रंथाचे नियमसुद्धा खूप कमी आहेत. जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करणं शक्य नाही पण तुम्हाला गुरुचरित्र पारायणाचं फळ हवे असेल तर तुम्ही संक्षिप्त श्री गुरुचरित्र पारायण करू शकता. तर ती माहिती लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल. तर या सगळ्या ज्या काही सेवा आहेत त्या तुम्हाला करायच्या आहेत दत्त जयंतीनिमित्त. तुम्हाला जेवढ्या यातील शक्य होतील त्या तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. आपल्या कामातला वेळ काढून तुम्ही करा. नक्कीच तुम्हाला दत्त महाराज खूप सुंदर अनुभव देतील आणि मनापासून पूर्ण श्रद्धेने करा. कोणी सांगतंय किंवा करायचंय म्हणून केल्यापेक्षा ना आपलं मन किती तयार होतं, आपल्या मनाला काय वाटतं, किती मनापासून आपल्याकडनं सेवा घडते ना, हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. बघा, तुम्ही सेवा कधीही करा, सकाळ दुपार संध्याकाळ. फक्त दुपारी 12 ते 12:30 आपण दत्त महाराजांची कोणतीही सेवा करत नाही, तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल. तो काळ सोडून तुम्ही दिवसभरात अगदी रात्री 12:05 तुम्ही या सगळ्या सेवा केल्या ना तरी पण चालणार आहे, काहीच हरकत नाही. तर चला, ही एक खूप छोटीशी पण तितकीच महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा मी स्वयंचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.